गुलब्या, तू तू कुठून आली रे सावकाराची?
आधी राम राम घाल की राव.
राम राम मंडळी, राम राम.
मित्रांनो, आलोय बघा बिशे सराकडे.
हा.
खटक्यायचा होता ते काय आला नाही,
हम्म नीती सारखा आम्हाला टांग मारतोस, प्रत्येक वेळेस टांग मारतो मित्रांनो तो.
टांगच मारतोय ते. मला परवा दिवशी यांनी सांगितलं या तुला पाहुणे येतील म्हणून. आज राव किती नटून आलो या विषय राव, वय राहिलंय का राव?
आता आम्ही तर बघतोयच की रे तुला पोर किती बघितलं सांग बरं गुलब्या, लय बघितल्या का नाही? आता तुझं बी जुळून आलं पाहिजे, तुझं बी जरा गुडघ्याचं बाशिंग नेटाक असलं पाहिजे तर जुळेल, असं आहे ना.
राव कुठवर का मी खाली त्या पत्र्यात गेलो जाऊस तर बघताय काय?
होईल होईल, अजून दात तुझी मजबूत आहे ते, त्याचे काय तेव्हा ज्याला भात खाया दात नाही तो अजून लग्न करतोय, तुझं तर टप्याची टप्या आहेत अजून.
राव आतनं सगळं किल्ल्यात या मोरच तेवढं चांगलं दिसत ते चारच.
असं म्हणायचं नसतं का मग पोरे देत नाही, देत असलेली वा गाड्या
होय राव, पुन्हा बघतील की असं मला ते सासर.
मजबूत आहेत म्हण. हा मजबूत आहेत म्हणायचं.
असू द्या, असं करा, मी कसा दिसतोय ते सांगा.
हम्म तुला का जबरदस्त दिसतोय सलमान खान पेक्षा एक नंबर.
आयला मला पोरी का पसंत करा नाही त्या.
अरे करते त्या, तू डेअरिंग करून बोलत जा येड्या, तू लय लाजतो मरणाचा, पोरींबरोबर बोलत जा की येड्या,
आ बोलतो की
तुझी डेअरिंग कमी पडते या, काय नाही बाकी. तुला का किती देखना नाही का गुलब्या, सलमान खानचं गाणी बिणी केल्यावर कशा तुला कमेंट येतात, मिलियन मध्ये व्ह्यूज गेल्यास भावा तुझ्या.
हा. विलन मध्ये काय छत्तीस विलन मध्ये.
हा छत्तीस मिलियन मध्ये ह्याचा व्हिडिओ येतोय भावानो.
हा
आणि सलमान खानचं ती तेरे नामचं ती गाणी एक नंबर, गळ्यात साखळी घातलेली एक नंबर.
एकच नंबर असत, लय खतरनाक.
आणि मग आवडत असल्याशिवाय लाईक करतात का माणसानं? लाईक केल्याशिवाय शेअर केल्याशिवाय तुझं पळालेत का व्हिडिओ?
हम्म.
काय लागला सांगायला का तू हा गाड्या?
विषय
हा
कवा लग्न व्हायचं आणि कवा शाळेत पोरं जायचे, कवा मी म्हणायचो अग त्याला उठव आणि त्याला शाळेला पाठव.
समजा होईल भावा तुझं, समजा होईल. आला आला का का लय डीप मध्ये जाऊ नको का भावा, लय डीप मध्ये जातो तू.
हा तिनं कवा म्हणायचं मला, अहो घ्या की चहा उठा.
I I I I लय डीप मध्ये जातोय का गुलब्या तू, लय डीप मध्ये जातोय, इतकं नका डीप मध्ये जाऊ, होत नाही मग.
हा राव मग असं स्वप्नातच बघायचं का म्या?
अरे होईल भावा, कळ काढायची वाईज, संयम थोडा असतो भावा.
तुम्ही कसं म्हणता, ए गुलब्या आज येऊ नको, सासर सासर यायचा आमचा.
हम्म
हा तसं मी कधी म्हणायचं विषय.
म्हणजे आम्ही तुझ्याकडे यायला लागले तू म्हणणार ए विषय येऊ नका सासरा यायचा आहे आईला, म्हणजे तू आम्हाला अडचणीतच आणणार तू.
हा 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 आज माझं झागल्या म्हणणार की मी यायचे.
तर असू द्या मित्रांनो, त्याच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचा चॅनल नवीन आहे गुलब्याची कॉमेडी, आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
हा.